महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा मालवणमधील राजकोट किल्ल्यावर आठ महिन्यांपूर्वी उभारलेला पुतळा कोसळला आहे आणि ही खरोखरच दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. या प्रकरणी जबाबदार कोण? नौदल, राज्य सरकार, वेगाने वाहणारा वारा की समुद्राची खारी हवा असा प्रश्न आता पडला आहे. नौदल दिनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले होते. हा पुतळा कोसळला त्यामुळे आरोप प्रत्यारोपाच्या फैरी आता झडत आहेत आणि विविध क्षेत्रातूनही यावर साधक बाधक प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. कोल्हापुरातील एका मूर्तिकाराने सांगितले की, सार्वजनिक ठिकाणी बसवण्यात येणारा महनीय व्यक्तीचा पुतळा असेल तर तो उभारण्याविषयीची परवानगी घेतली जाते. यामागे हा पुतळा उभारल्यानंतर काही त्रुटी राहू नये किंवा त्यानंतर वादग्रस्त प्रश्न निर्माण होऊ नये हे पाहावे लागते. एकदा का पुतळा उभारण्याची रीतसर परवानगी घेतल्यावर पुढील जबाबदारी ही त्या मूर्तिकाराकडे सोपवली जाते. पुतळा जर मोठा असेल तर त्याला एक निश्चित ठराविक वेळ द्यावा लागतो. घाई गडबड करून चालत नाही. मातीकाम, मोल्डिंग, पीओपी किंवा फायबर एकाच वेळी एवढ्या मोठ्या पुतळ्याचं कास्टिंग होत नाही. पुतळा तयार करण्यासाठी निश्चित वेळ देणे आणि तो एकसंघ तयार होणे आवश्यक असते. अर्थात ठरलेल्या वेळेच्या आधी आर्टिस्टला हा पुतळा तयार करून देण्याचा तगादा लावू नये. कलाकार हा एखादी कलाकृती जन्माला घालताना त्यासाठी पूर्णपणे त्यामध्ये झोकून देतो. त्यामुळे त्याला त्याची परिपूर्ण कलाकृती पूर्ण होण्यासाठी आवश्यक तो वेळ द्यावाच लागेल. मात्र एखाद्या वेळी मंत्री येणार किंवा पुढारी येणार म्हणून या पुतळ्याचे घाईगडबडीत पूर्ण करण्याचा अट्टाहास पुढे नको त्या संकटांना किंवा त्रुटींना जन्म देत असतो. त्यामुळे एखाद्या कलाकाराच्या माथी ही चूक मारून त्याला शिक्षा होणार असे म्हणणे चुकीचे ठरेल. कलाकार किंवा आर्टिस्ट.